मी ह्या महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. एस व्ही कुलकर्णी सर ज्याला प्रिन्सिपल होते त्यावेळेला मी अकरावीलाच फक्त इथं होतो. नंतर मी ठाणा कॉलेजला गेलो, बांदोडकर कॉलेजला. ह्या विद्यालयाबद्दल माझ्या मनात आपलेपणाची भावना आहे. या विद्यालयाचं कार्य अधिक मोठं व्हावं ही धारणा मनात ठेवूनच मी इथे आलो.
गेले अनेक वर्ष तुम्ही बाळासाहेब ठाकरेंच्या अगदी जवळचे होतात, अगदी घरातले संबंध तुमचे होते आणि आता अशातच एक दसरा मेळावा पार पडलेला आहे. त्या दरम्यान जे बाळासाहेबांचा मृत्यू दोन दिवस आधीच झाला होता, दोन दिवस बाळासाहेबांचे अंत्य घेतले. रामदास कदमनी असा आरोप केला उद्धव ठाकरेंवरती. काय वाटतंय आणि किती तथ्य आहे नेमकी?
जुन्या परत
मला याविषयी प्रतिक्रिया द्यायची नाही. पुढे बोला.
सर
तर एकंदरीत पाहायला गेलं तर दोन दसरा मेळावा झाले, त्यामुळे मनसे असतील या ठाकरे एकत्र आले, त्यामुळे युतीला मोठ्या प्रमाणात
मला मला या आजकाल होणाऱ्या मुवमेंटच्या विषयी काही प्रतिक्रिया द्यायची नाहीत. याच्यावर भाष्य करण्याकरता ज्या पक्षामध्ये मी आहे, भारतीय जनता, त्यांचे प्रवक्ते मजबूत आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया घ्या आपण.
नाईक साहेब, आठ तारखेला पंतप्रधान येणार आहेत, एअरपोर्टचं ओपनिंग आहे, परंतु काही आगरी मुवमेंट नाही.
दिबा पाटील हे नाव द्यावं असा आग्रही कुठेतरी स्वतः Ganesh Naik असतील किंवा इतर लोकांनी मांडला.
परवा मंगळवारी माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांशी माझी चर्चा झाली. आज दुपारी दोन वाजता सह्याद्री अतिथीगृहात त्या दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ नामांतर अग्र समिती आहे ना, त्याच्यावर आज बैठक आहे. त्याच्यातून चांगलंच निघेल.
तर त्यांचं म्हणणं आहे की कुठेतरी स्वतः नाईक यांनी उतरावं या रॅलीमध्ये देखील सामील रॅलीमध्ये
काय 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 गरज आहे? जी, जी गोष्ट कुठल्याही युद्ध न करता मिळत असेल त्यासाठी तलवारी भालेबरचीची काय गरज आहे?
त्यांनी मोठा मोर्चा काढणार आहे, लाखो मोर्चा काढणार आहे, त्यामुळे कुठेतरी कायदा सुव्यवस्था देखील
नाही, मी मी एकच म्हणतो, मी नाही मी आज एकच म्हणतो, दोन वाजता आता इथून मी तिथंच चाललोय, दोन वाजता बैठक आहे, त्या बैठकीमध्ये सगळ्या गोष्टी सकारात्मक होतील असा माझा विश्वास.
या चौदा गावांचा प्रश्न आहे, चौदा गावांचा प्रश्न आहे.
ठाणे महापालिकेचे उपायुक्त ठाणे
आता जाऊ दे, आता तो आता निवडणुका निवडणुका जाहीर होतील ना.
सर तुम्ही आता म्हणालात की भूखंड भूखंड नाहीये.
ठाणे महापालिकेचे उपायुक्त यांना अटक करण्यात आलेले आहे. अँटी करप्शन ठाणे महापालिकेचे
हा,
अँटी करप्शनने
उपायुक्त यांनी
उपायुक्त यांना कुठेतरी
मुंबईच्या पथकाने जी आहे ती कारवाई,
शंकर पटवर्धन यांना अटक केलेली
लाच
अरे ह्या पाच वर्षामध्ये ठाणे जिल्ह्यातल्या सगळ्या महापालिकामध्ये सगळ्याच अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला असं मी म्हणणार नाही, पण बहुतांश अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केला आणि ते सगळे ते शुद्ध व्हायला लागलेलं आहे.
आहे.
परंतु ठाण्यामध्ये जी जी आहे ती तक्रार केली होती एका उद्योजकाने, कारवाई केली नाही, परंतु त्या उद्योजकाने जे मुंबईमध्ये थेट तक्रार केली, त्यानंतर कारवाई ठाण्यामध्ये
मुंबईच्या एसीबीने
हे बघ,
जी ती झालेली आहे.
कारवाई.
आता ठाण्यात आता सहा तारखेला जनता दरबार गडकरी रंगायतनमध्ये आहे. ज्या ज्या लोकांना अशा शंका कुशंका आहेत, कोणावर अन्याय झाले त्याने यावं, तिथे यायचं. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली हे सरकार गोरगरिबांवर झालेले अन्याय.